भरपूर जे बिगनर लोक असतात त्यांना प्रश्न असतो की मला किती दिवसात रिझल्ट्स येतील किंवा मी जिम जॉईन केल्यानंतर मी किती दिवसात जरा मसल्स वाढवेल, फॅट कमी करेल. नमस्कार, मी Bhanudas Phalke, as a fitness expert गेले 18 वर्ष काम करतोय. मोर दॅन 1000 पीपल्सला आजपर्यंत मी ट्रेन केलं आहे. त्याच्यासाठी काय आहे की थोडं पर्सन टू पर्सन व्हेरी करतं. कुणाला 15 दिवस लागतात, कुणाला महिना लागतो, कुणाला 2 महिने लागतात, कुणाला 6 महिने लागतात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला 6 महिन्यानंतरच रिझल्ट्स मिळतील. ह्याच्यात कसं आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही ह्याच्या आधी जर एक्सरसाइज नाही केलाय तर तुम्हाला रिझल्ट्स पाहिजेत. तर रिझल्ट्स म्हणजे काय असतं की तुम्हाला तुमचं फॅट कमी झालं पाहिजे, मसल वाढला पाहिजे, बॉडी ॲस्थेटिक राहिली पाहिजे आणि ओव्हरऑल तुमची फिटनेस लेवल वाढली पाहिजे. आणि फिटनेस लेवल म्हणजे काय की तुमचं कार्डिओ वॅस्क्युलर एन्ड्युरन्स असेल, स्टॅमिना असेल, या सगळ्या गोष्टींना आपण इन्क्लूड करतो की आणि हे ओव्हरऑल आपल्यासाठी रिझल्ट इम्पॉर्टंट आहे. फक्त कुठला तरी एक फिटनेस कंपोनंट इम्प्रूव्ह करणं हे आपलं टार्गेट नाही आहे. आपलं टार्गेट आहे की आपल्याला ओव्हरऑल बॉडीचा फिटनेस लेवल वाढवायचा आहे. तर यासाठी आपल्याला गरजेचं आहे एक तर तुमची रेग्युलरिटी, सेकंड तुमचं डाएट कसं आहे हे इम्पॉर्टंट आहे, त्याच्यानंतर तुम्ही रेस्ट किती देताय, तुमची झोप, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला खूप बारकाईने बघावं लागतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं तर नक्कीच होतं. ज्यावेळेस तुम्ही जिममध्ये येता तर तुमचं एक्सरसाइज हे प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड असलं पाहिजे. प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडमध्ये काय होतं, तुमची इंटेन्सिटी जशी जशी वाढते तुमचा मसल ग्रो होतो, मॅटाबॉलिझम वाढतो. जेवढा तुमचा मसल ग्रो करणार तेवढा तुमचा मॅटाबॉलिझम वाढणार, मॅटाबॉलिझम वाढला म्हणजे फॅट लॉस होणार. ठीक आहे. दुसरी गोष्ट असते तुमचं कार्डिओ वॅस्क्युलर एन्ड्युरन्ससाठी, मसल एन्ड्युरन्ससाठी रेग्युलर तुम्ही कार्डिओ करणं पण गरजेचं आहे. ह्या झाल्या आपल्या जिम मधल्या गोष्टी. पण जिम मधनं घरी गेल्यानंतर हा एक मोठा रोल असतो जे बरेचसे लोक इग्नोर करतात त्या गोष्टीला. लोकांना असं वाटतं की आपण जिम मध्ये आलो आणि एक्सरसाइज केलं म्हणजे विषय संपला. पण खरा विषय तर तिथनं चालू होतो ज्यावेळेस आपण घरी जातो, पार्टीजमध्ये जातो किंवा अजून कुठे सोशल ठिकाणी जातो की जिथं तुम्हाला खाता तुम्ही, तर तुम्ही काय खाता, फूड सिलेक्शन तुमचं कसं असलं पाहिजे, तुमच्या डाएटमध्ये तुमच्या बॉडीच्या वेटच्या अकॉर्डिंग, तुमचं वर्कआउटच्या इंटेन्सिटीच्या अकॉर्डिंग एक तुमचा कॅलरीज ठरतात की तुमच्या बॉडीमध्ये मसल किती आहे, त्या कॅलरी इंटेक तुम्ही कसा घेताय. जर तुम्हाला तुमच्या बॉडी वेटच्या अकॉर्डिंग तुम्ही प्रॉपर प्रोटीन इंटेक घेतलं, त्याच्यामध्ये हेल्दी फॅट्स ऍड केले, फायबर्स ऍड केले आणि तुम्ही ते कॅल्क्युलेट करून जर व्यवस्थित कॅलरीज खाल्ल्या तर नक्कीच तुम्हाला त्यातनं लवकर रिझल्ट्स येतील. पण तुम्ही जर घरी जाऊन जास्तीचं खाल्लं, खाण्यापिण्याकडे लक्ष नाही दिलं, प्रॉपर झोप नाही घेतली, कारण झोपेचा पण खूप हा मोठा याच्यामध्ये रोल आहे. जर तुम्ही 7 ते 8 तासाची झोप झाली तर तुमची रिकव्हरी चांगली होते आणि जेवढी तुमची रिकव्हरी चांगली होती तेवढा रिझल्ट लवकर येईल. तर आपल्याला ह्या 3 गोष्टींवरती खूप जास्त फोकस करायचा आहे. रेग्युलर जिमला यायचं आहे, जिममध्ये आल्यानंतर तुमचा प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड असला पाहिजे. सेकंड, तुमचं जे वर्कआउटची इंटेन्सिटी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुमचा डाएट प्लॅन असला पाहिजे आणि तो तुम्ही फॉलो केला पाहिजे. थर्ड आहे रेस्ट. रात्रीची ऍटलिस्ट तुमची 7 ते 8 तासाची झोप होणं गरजेचं आहे, ज्याने तुमची रिकव्हरी फास्ट होईल. आणि तुमची रिकव्हरी फास्ट होती म्हणजे तुमचे रिझल्ट पण लवकर दिसणार. तर हे तुमच्याच हातात आहे. जर तुम्ही रेग्युलर प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड घेतलं, रिझल्ट रिकव्हरीसाठी झोप चांगली घेतली, डाएट चांगला ठेवला, तर तुम्हाला एका महिन्यानंतर सुद्धा तुमच्या बॉडीमध्ये चेंजेस दिसायला सुरुवात होते. सो कंटिन्यू कन्सिस्टन्सी पाहिजे तुमची, रेग्युलरिटी आणि पेशन्स. ह्या जर गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर रिझल्ट नक्कीच लवकर दिसतील.